नमस्कार, आपण पाहताय kokanshahi channel, कोकणच्या समृद्धीचं. मी लीना ठाकूर, आपल्या सर्वांचं कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्या विशेष बुलेटिन मध्ये स्वागत.
sawantwadi शिव उद्यानात सायंकाळच्या वेळी उद्यानात मौज मजा करीत असताना अचानक धामण जातीचा साप उद्यानात शिरला. त्यामुळे उपस्थित पर्यटकांची व स्थानिक नागरिकांची मोठी घाबरगुंडी उडाली. अखेर सर्पमित्र आशिष माडखोलकर यांनी या सापाला पकडून नैसर्गिक अधिवासात सोडले. हा प्रकार सायंकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास शिव उद्यानात घडला. लांजा शहरात मोटारसायकल व सायकल यांच्यात भीषण अपघात झाला. या अपघातात सायकलस्वार गंभीर जखमी झालाय. लांजा शहरात कोरले तिठा येथे मुंबई गोवा महामार्गावर हा अपघात झालाय. या अपघातातील गंभीर सायकलस्वार गव्हाणे करंबेळेवाडी येथील असल्याचे समजते, तर मोटारसायकलस्वार लांजा येथील आगारात ड्रायव्हर म्हणून कार्यरत असल्याचे समजते. दरम्यान सायकलस्वाराला उपचारासाठी रत्नागिरी येथे हलवण्यात आले. रेल्वे प्रशासनाकडून कोकणावर होत असलेल्या अन्यायाविरोधात आता कोकणवासीय एकवटले असून मुंबईत अखंड कोकण रेल्वे प्रवासी सेवा समितीच्या नेतृत्वाखाली अन्याय दूर करण्यासाठी कोकणी जनतेचा बुलंद आवाज सरसावलेल्या कोकणच्या सुमारे 22 संघटनांनी रविवार दिनांक 17 डिसेंबरला परळ मुंबई येथे सकाळी 10 वाजता एल्गार सभेचे आयोजन केले. sawantwadi शहरातील सबनीसवाडा येथे भाड्याने राहत असलेल्या रत्नागिरी खेड येथील विवाहितेचा तिच्या चुलत दिराने खून केल्याचा खळबळजनक प्रकार उघडकीस आला होता. त्यानंतर या खून प्रकरणी ताब्यात असलेल्या संशयित संजय उर्फ संदेश धोंडू मेस्त्री याला येथील न्यायालयात हजर केले असता 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली होती. पोलीस कोठडीची ही मुदत संपल्यानंतर शुक्रवारी त्याला पुन्हा न्यायालयात हजर केले असता त्याची न्यायालयीन कोठडीत रवानगी करण्यात आली. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या माध्यमातून राज्य शासनाच्या मार्च 2023 अर्थसंकल्पीय निधी अंतर्गत म्हापण जिल्हा परिषद मतदारसंघातील सुमारे 1,03,40,000च्या विविध रस्त्यांच्या मंजुरी विकासकामांचे भूमिपूजन शिवसेना जिल्हा प्रमुख अशोक दळवी यांच्या व जिल्हा समन्वयक सचिन वालावलकर यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आले.
याबरोबरच कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube channel subscribe करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका.